किंवा विविध महाराष्ट्र राज्य शालेय परीक्षा असू द्या, सर्वांमध्ये आपल्याला एक कॉमन विषय दिसतो बुद्धिमत्ताला, तो म्हणजे DICE. तर आज आपण DICE म्हणजे काय याच्यावर याची पूर्ण आता माहिती घेणार आहोत, टॉपिक समजून घेणार आहोत, बेसिक तुमचं त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे. आणि आज जे आपण हे लेक्चरमध्ये बघणार आहोत याच्या पलीकडं DICE मध्ये काहीच नाही. ठीक आहे, तर आपण DICE जो बघतो तर DICE आपल्याला असा दिसतो. आप जेव्हा आपण DICE बघतो खेळताना तेव्हा DICE आपल्याला नेहमी किती बाजू असतात? तीन. एक तर तुम्हाला टॉपची बाजू दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला चार टिपके दिसतील, एक तर तुम्हाला बाजूची बाजू दिसेल आणि एक तर तुम्हाला त्याचे साईडची बाजू दिसेल. ठीक आहे, मग नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या लगतच्या बाजू असतात DICE मध्ये, ज्या लगतच्या बाजू असतात त्या कधी विरुद्ध नसतात. उदाहरणार्थ आता या चारच्या बाजूला तीन आणि पाच आहेत, तीन आणि किती आहेत? पाच आहेत. तर तीन आणि पाच तुम्हाला कधीही सेम टू सेम विरुद्ध बाजू दिसणार नाही. तर चला सुरू करू आपण डाईसचे नक्की प्रकार किती असतात. डाईसचे प्रकार असतात दोन, एक असतो स्टँडर्ड DICE आणि एक असतो नॉन स्टँडर्ड DICE. स्टँडर्ड डाईसला आपण म्हणतो मानक फासा आणि नॉन स्टँडर्ड डाईसला म्हणतो आपण गैरमानक फासा. तर सगळ्यांनी लक्ष द्या, आपण शिकतोय फासे म्हणजे काय, DICE. DICE शिकतोय आपण. डाईसचे प्रकार असतात किती? दोन. एक असतं स्टँडर्ड DICE आणि एक असतं नॉन स्टँडर्ड DICE. एकाला म्हणतो आपण मानक फासा आणि एक म्हणतो आपण गैरमानक फासा. गैरमानक फासाला आपण सामान्य फासा सुद्धा असं म्हणतो. काय म्हणतो? सामान्य फासा सुद्धा म्हणतो, गैरमानक फासा. ठीक आहे, एकदम सिंपल आहे. आपल्याला शक्यतो आपण जे बाजारामधून जे DICE विकत घेतो ते नॉन स्टँडर्ड DICE असतात. आणि आता आपल्याला स्टँडर्ड DICE आणि नॉन स्टँडर्ड DICE मधला फरक बघायचा, सगळे लक्ष देऊन ऐका. स्टँडर्ड DICE म्हणजे काय? ज्या फाशाच्या विरुद्ध बाजूंची बेरीज, कशाची? विरुद्ध बाजूंची बेरीज किती असते नेहमी? सात. किती असते नेहमी? सात. उदाहरणार्थ इथं मी एक लिहिला तर याच्या विरुद्ध बाजूला काय असणार आहे? खालच्या बाजूला नक्की काय असणार आहे? सहा असणार आहे. जर मी इथे चार लिहितोय त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे ह्या बाजूला किती असणार आहे? नक्कीच दोन असणार आहे. आणि जर